अमरावतीच्या या शिवलिंग दर्शनानं 12 ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचं पुण्य प्राप्त होतं. नमस्कार, मी कौस्तुभ आणि महाराष्ट्र दौऱ्याच्या 38व्या एपिसोडमध्ये आम्ही जातोय निंभोऱ्याच्या अरुणेश्वर धाम दर्शनाला. सकाळी प्रणवनी गाडी पुसली, आदित्यनी किक मारली, मी मॅप लावला आणि आमचं अमरावती दर्शन चालू झालं. वरती आभाळ आलं होतं, रस्त्यावर शेळ्या आणि मॅपमध्ये चांदूर बाजार नावाचं गाव. इथनं निंभोरा फक्त 11 किलोमीटर होतं. निंभोऱ्यात पूर्णा नदीवरच्या पुलापासून राईट टर्न मारला की रस्ता डायरेक्ट अरुणेश्वर धामाजवळच येतो. इथं पाणी पिलो, बेल्ट गाड्या काढून ठेवला आणि या गुफेच्या प्रवेशद्वाराजवळ आलो. पण तिथं एक दादांनी सांगितलं की आत जायचं असेल तर तुम्हाला आधी अंगावर पाणी घ्यावं लागेल. त्याची व्यवस्थाही त्यांनी तिथंच केली होती. एवढ्या मोठ्या गुफेत जाऊन दर्शन घ्यायची ही माझी पहिलीच वेळ होती. आतमध्ये लाईट लावलेले होते, पण वाट थोडी निसरडी झालती. दमादमानी पावलं टाकत खाली आलो. पाठोपाठ प्रणव आणि आदित्यही उतरत होते. ऑलरेडी आम्ही जमिनीच्या भरपूर खाली आलो होतो आणि त्याच समोर हे पाण्याचं कुंड लागलं. आधी वाटलं हे किती खोल असेल. मग एक पायरी उतरलो, दुसरी उतरलो, तिसरी उतरलो आणि चौथी उतरल्यावर या कुंडाचा पाया लागला. माझ्या आठवणीत तरी मी आधी असं कुठलंही ठिकाण पाहिलं नव्हतं. आता आमच्या समोरच अरुणेश्वर धामाचं शिवलिंग होतं. इथली विशेष बाब म्हणजे एका पूर्णाकृती शिवलिंगाभोवती असलेले हे बाकीचे शिवलिंग. शिवजींच्या या रूपापुढे कुणाची भक्ती सुरू होती, कुणाची साधना तर कुणाची आरती, कुणी चंदन वाटत होतं तर कुणी शंखनाद करत होतं. गुफेचा हा रस्ता प्रत्येकाला शिवलिंगापर्यंत घेऊन आला होता, पण शिवजींपर्यंत जाण्याचा रस्ता प्रत्येक जण शोधत होता.